Nandini Tayde, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. विहिरीत पडलेल्या गायीचे प्राण वाचविण्यात आपत्ती व्यवस्थापन समितीला व ग्रामस्थांना मिळाले यश. नाशिक जिल्हा निफाड तालुक्याच्या चांदोरी गावातील प्रगतिशील शेतकरी गोरख नाटे यांची गाय स्वमालकीच्या विहिरीत पडल्यामुळे गायीचे प्राण संकटात सापडल्याचे दृश्य निर्माण झाले असून घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन गावातील ग्रामस्थ संतोष लगड यांनी घटनेची माहिती आपत्ती व्यवस्थापन समितीला दिली. माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सागर गळा, बाळू आंबेकर, किरण वाघ, राजेंद्र टर्ले व ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन संयुक्तरित्या JCB मशीनच्या सहाय्याने विहिरीत पडलेल्या गायीचे प्राण वाचवल्यामुळे गोरख धोंडीराम नाटे यांनी समाधान व्यक्त केले. प्रतिनिधी किशोर बस्ते, निफाड.